नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, आज सहा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि कालच राज्यातल्या माझगाव न्यायालयाने एक अत्यंत चांगला निर्णय दिल्याचे आपण सर्वांनी पाहिलेच. त्यात आता पुढे काय होईल, कोण अपिलात जातील, वरच्या न्यायालयात काय जो निर्णय व्हायचा तो होईल, ती बाब आपण न्यायव्यवस्थेवर सोडूया, कारण आपण भारतीय लोक न्यायप्रिय लोक आहोत. पण मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट माजी मंत्री कम गुंड आणि गुन्हेगार धनंजय मुंडे याने स्वतः एक गोष्ट अधोरेखित करून टाकली. नीट ऐका मित्रांनो, माजी मंत्री धनंजय मुंडे या गुंडाने, या गुन्हेगाराने एक गोष्ट अधोरेखित करून टाकली, ती म्हणजे यापुढे कोणत्याही कारणाने कोणत्याही नागरिकाला कोणाला दहा शिव्या आसडाव्याशा वाटल्या तर त्याने आपली ऊर्जा किंवा एनर्जी वेस्ट न करता केवळ एक शब्द समोरच्याला म्हटला तरी काम होईल. ज्याच्यावर आपला राग आहे, वे ज्याच्यावर आपला राग व्यक्त करायचा आहे त्याला आपण एवढं जरी म्हटलं की तू धनंजय मुंडे आहेस, तर तो कोणताही प्रतिवाद न करता मान खालून मान खाली घालून त्या ठिकाणाहून नऊ दो ग्यारा होऊ शकतो. आता जे गेल्या साठ महिन्यापासून राज्यात परळीच्या अनुषंगाने घडतंय त्यात ही एक पॉझिटिव्ह गोष्ट घडली असं आपण समजूया. आता ही जी गोष्ट घडली आहे याचे काही पदर याच निमित्तानं उलगडण्याचा प्रयत्न मी करतोय. मित्रांनो, सत्ता मिळवायची, त्या सत्तेतून पैसा मिळवायचा आणि त्या पैशातून पुन्हा सत्ता, अशा दुष्टचक्राच्या मदतीनं बऱ्याच राजकीय नेत्यांनी स्वतःचे उखळ पांढरे करून घेतले. परंतु हे सगळं माहीत असतानाही सामान्य जनता या गोष्टी सहन करत होती. परंतु या धनंजय मुंडे आणि त्याच्या टोळक्याने सगळ्या क्रौर्याची सीमा ओलांडली. अरे मोठे मोठे दरोडेखोर किंवा जे अत्यंत कुप्रसिद्ध आहेत ते देखील स्वतःच्या कुटुंबाला अशा पद्धतीचा त्रास दिल्याचं एकही उदाहरण इतिहासात नाही आहे. अगदी वाल्या कोळीला त्याच्या कुटुंबियांनी नाकारल्यानंतर तो खाली मान घालून पुन्हा नारदाकडे आला होता. तो तर इतका क्रूर होता की त्याने त्याच्या कुटुंबातल्या सगळ्यांच्या मानेवर कुऱ्हाड फिरवली असती, सगळ्यांचे मुर्द पाडले असते कुऱ्हाडीने. तो इतका भयंकर क्रूर होता. आता हा धनंजय मुंडे याचं संपूर्ण टोळकं हे तर त्या वाल्या कोळीपेक्षाही क्रूर कर्मा झाल्याचे आपल्याला दिसते. एका परराज्यातल्या ब्राह्मण कुटुंबातल्या मुलीला या धनंजय मुंडेने आपल्या जाळ्यात अडकवून तिच्याशी प्रेमविवाह केला. या दोघांना मिळून एक मुलगा आणि एक मुलगी असे अपत्य असताना त्याने पुन्हा आपल्या जातीतल्या एका राजश्री नावाच्या महिलेला फसवून तिच्याशी लग्न केलं. पण दुर्दैवाचे फेरे असे असतात मित्रांनो की ज्या महिलेला, जिला अबला समजले जात होते, तिने धनंजय मुंडेला अशा वळणावर आणून ठेवलं की त्याची सगळी संपूर्ण सद्दी तिने नष्ट करून टाकली.
आज धनंजय मुंडेचं मंत्रिपद गेलं आहे, त्याच्यासाठी खूप आक्रोश झालेला या राज्याने पाहिला. परंतु त्याचा जो नेता आहे किंवा त्याचा आका अजित पवार याने धनंजय मुंडेला सांभाळून घेण्याचा आटोकाट प्रयत्न केला. पण म्हणतात ना, जनक शोभापुढे चांगल्या चांगल्या राजवटी वाहून गेल्या. अजित पवार काय चीज आहे? स्वतः अजित पवार हा गॅसवरच आहे. त्यांचे इतके उद्योग जनसामान्यांसमोर आलेत. अर्थात आजचा विषय त्यांच्या बाबतीत बोलण्यासाठी नाही आहे, त्यावर पुन्हा कधीतरी मी येईन. पण हा जो धनंजय मुंडे आहे याने किमान पंचवीस ते तीस आर्थिक स्रोत निर्माण केले होते. आणि ते स्रोत म्हणजे काय? सत्तेच्या दडपणाखाली जबरदस्तीने पैसे ओरबाडणे, स्पेशल विमानाने फिरणे, वाल्मिक कराडसारख्या अनेक टोळ्या पोसणे आणि त्यातून गुन्हेगारी स्वरूपाचे कृत्य करून अहो संपूर्ण बीड जिल्ह्यालाच नाही, बीड जिल्ह्यातल्या कष्टकरी आणि प्रतिष्ठित अशा वंजारी समाजालाच त्याने वेठीस धरले. एवढेच नाही, अहो संपूर्ण राज्य हादरलं. मी म्हणतो देश पातळीवर देखील या गोष्टीची चर्चा आहे. खरं तर आपल्या आजूबाजूला आपण जे वंजारी बांधव बघतो हा अत्यंत कष्टकरी प्रतिष्ठित असा समाज आहे. आपण भले आपले काम भले, पण याने पाच पंचवीस वंजारी बांधव निवडले, त्यांची टाळकी फिरवली आणि त्यांच्याकडनं गुन्हेगारी कृत्य करून घेतले. काही वाट चुकलेले जे वंजारी बांधव होते ना, त्यांनी माझ्यावर खूप टीका करायचा प्रयत्न केला. इतकं वाईट वाईट लिहिलं की ते वाचणंही मुश्किल होतं. एक लक्षात येत होतं की ही जी माणसं आहेत ही वाट चुकलेली माणसं आहेत. पहा, कालांतराने अगदी तीन चार महिन्यापूर्वी वीस पंचवीस लोक होते, सातत्याने मला ट्रोल करत होते. आज अशी परिस्थिती आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ किंवा पोस्ट मी करत असताना ती जी संख्या होती ती इतकी रोडावली की आज कोणताच वंजारी बांधव धनंजय मुंडेचं समर्थन करू इच्छित नाही, तसं पुढे येत नाही. मी मगाशी म्हटलो, अरे वंजारी समाज अत्यंत प्रष्टी प्रतिष्ठित आहे आणि अलीकडे तर या समाजातले जे तरुण होते उच्च शिक्षण घेऊन ते राज्याला आणि देशाला दिशा दाखवण्याचं काम करतायत, ते दिशादर्शक होऊ पाहत आहेत. त्यामुळे त्यांच्याही हे ध्यानात आलं की धनंजय मुंडे जे करतो आहे त्याने आपलं गाव, राज्य, देश, समाज याच्यासोबत समाजाला देखील नामुष्की झेलावी लागते. तर अशा या धनंजय मुंडेच्या विरोधात जो न्यायालयाने निकाल दिला तो अत्यंत अभिनंदनीय, स्पृहणीय असाच असल्याचे सर्वसामान्यांचे मत आहे. मित्रांनो, या धनंजय मुंडेच्या आणि अजित पवारांच्या अशाच काही बाबी घेऊन मी यापुढे देखील आपल्यासमोर येईल. मात्र आजचा माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला या संबंधाने आपल्या काही प्रतिक्रिया, सूचना असतील तर त्यांची मी मनपूर्वक स्वागतच करीन. आणि याला जोडून एक विनंती की माझे हे यूट्यूब चॅनल याला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला उपकृत करा, ही नम्र विनंती. एवढे बोलून येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.